जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज राज्य शासनाच्या माध्यमातून झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि याच्याच संदर्भातील महत्त्वाचा अपडेट, याचबरोबर रबी अनुदानाच्या वाटपाच्या संदर्भातील काही नवीन महत्त्वाचे असे अपडेट आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आज अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे आणि याच बैठकीमध्ये अतिवृष्टीसह रबी अनुदानाच्या वाटपाच्या संदर्भातील काही महत्त्वाची अशी चर्चा, याचबरोबर आज राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून पाच निर्णय घेण्यात आलेले आहेत. याच्या संदर्भातील काही महत्त्वाचे असे निर्णय या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहेत. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर यापूर्वी सुद्धा सांगण्यात आलेलं होतं की लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, मग ते विरोधी पक्षाचे असतील किंवा सत्ताधारी पक्षाचे असतील, यांच्या माध्यमातून सध्या शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या वितरणामध्ये होणारा जो काही विलंब आहे या पार्श्वभूमीवरती नाराजी व्यक्त करण्यात आलेली होती. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून याच्यावरती प्रश्न विचारले जात आहेत. विरोधकाच्या माध्यमातून असेल किंवा शेतकरी संघटनाच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या नेत्याच्या माध्यमातून सरकारला कुठेतरी गोचित पकडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जात होता आणि याच पार्श्वभूमीवरती लोकप्रतिनिधींना प्रत्येक ठिकाणी लोकांच्या रोषाला किंवा शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागत होतं आणि या पार्श्वभूमीवरती सध्या राज्यामध्ये वाटप होत असलेला अतिवृष्टीचं अनुदान याच्यामध्ये गती आणावी अशी मागणी मोठ्या प्रमाणात केली जात होती. रबीचं अनुदान जे आहे ते सुद्धा तात्काळ वितरण केलं जावं अशी मागणी केली जात होती आणि याच पार्श्वभूमीवरती काही महत्त्वाची अशी माहिती आज मदत व पुनर्वसन मंत्र्यांच्या माध्यमातून झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर साधारणपणे एक कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांना अतिवृष्टीचं अनुदान आणि त्याच पात्र असलेल्या लाभार्थ्यांना रबीचं अनुदान या वितरणाच्या प्रक्रिया सुरू करण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत अतिवृष्टीसाठी नऊ हजार आठशे त्रेपन्न कोटी रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार आणि रबीच्या अनुदानासाठी साधारणपणे नऊ हजार सहाशे कोटीच्या आसपासची रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचे gr सुद्धा निर्गमित करण्यात आलेले आहेत. याच्यापैकी बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये, बऱ्याच साऱ्या म्हणजे आज जवळजवळ सर्व जिल्ह्यामध्ये हे अनुदानाचं वितरण करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. अगदी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हे रबीचं अनुदान वितरण करायला सुरुवात करण्यात आली आहे. कारण आपण पाहिलं होतं की छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्याच्या ज्या रकमा आहेत त्या शेवटी मंजूर करण्यात आल्या होत्या.
अमरावतीची जी रक्कम आहे ती सुद्धा शेवटी मंजूर करण्यात आलेली होती आणि याच पार्श्वभूमीवरती हे अनुदान उशिरा मिळेल अशा प्रकारच्या शक्यता होत्या, परंतु छत्रपती संभाजीनगरचं अनुदान आजपासून वितरण करायला सुरुवात झालेली आहे. धाराशिवमध्ये मोठ्या प्रमाणात वितरण होतंय, सोलापूरचं वितरण झालेलं आहे, नांदेडचं वितरण सुरू आहे. इतरही बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये बुलढाणा असेल, अहिल्यानगर असेल किंवा जे महत्वाचे असे पात्र जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये अनुदानाचं वितरण करायला सुरुवात झालेली आहे. बीडच्या संदर्भातील अपडेट येण्याची वाट पाहतोय. बीडचे अपडेट आलं तर त्याच्याबद्दल आपण अपडेट घेणार आहोत. आणि याच्या संदर्भातील जी जी काही माहिती आहे ती माहिती आज मंत्री महोदयाच्या माध्यमातून मांडण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जे काही महत्वाचे असे निर्णय घेण्यात आले त्याच्यामध्ये न्यायालयीन सुरक्षेमध्ये वाढ हा काही सर्वसामान्याच्या साठीचा विषय नाही, परंतु न्यायालयाचा आवार असेल किंवा न्यायाधीशांचं किंवा जे काही त्यांच्या राहण्याच्या ठिकाणं असतील अशा संकुलांना सुरक्षा देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये न्यायालयीन संकुल आणि आवासस्थानासाठी आठ हजार दोनशे ब्याऐंशी अतिरिक्त सुरक्षा रक्षकाची नियुक्ती करायला मंजुरी दिली आहे, ज्याच्यामध्ये खंडपीठ, मुंबई उच्च न्यायालय त्याचं खंडपीठ, कोल्हापूर सर्किट बेंच, जिल्हा तालुका न्यायालय या ठिकाणी चार हजार सातशे बेचाळीस सुरक्षा रक्षक आणि सुर न्यायाधीशाचं निवासस्थान असेल अशा ठिकाणी जवळजवळ तीन हजार पाचशे चाळीस सुरक्षा रक्षक अशा प्रकारे सुरक्षा रक्षक नेमण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. पाचव्या वित्त आयोगाच्या ज्या शिफारसी आहेत त्याला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत अंमलबजावणी करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मोठा आणि महत्वाचा जो निर्णय झाला आहे तो म्हणजे सहकार विभागाचा. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर नाशिक, नागपूर आणि धाराशिव या तिन्ही सहकारी बँकांना आठशे सत्तावीस कोटी रुपयाचं शासकीय भागभांडवल मंजूर करण्यात आलेलं आहे. आता बऱ्याच जण म्हणतील बँकांना भागभांडवल याचा काय वगैरे वगैरे वगैरे. धाराशिव जिल्ह्यामध्ये आपणास माहित असेल किंवा नसेल, जी काही येणारी अनुदान आहेत हे अनुदान या मध्यवर्ती बँकांमध्ये, या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये वळवले जातात आणि साहजिकच बँकेकडे पैसे नाहीत हे नाहीत ते सांगून बऱ्याच लाभार्थ्यांची अनुदानं अडकवली जातात. फक्त अनुदानाचाच विषय नाही, इतरही बरीच सारी जे पैसे आहेत हे लाभार्थ्यांचे, शेतकऱ्यांचे, ग्रामीण भागातील नागरिकांचे त्या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. नाशिकच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा एनपीए खूप मोठा वाढला आहे. त्याच्यामुळे वसुलीच्या नोटिसा पाठवणं, शेतकऱ्यांना वसुलीसाठी तगादा लावणं, काही ठिकाणी जे काही ठेवण्यात आलेल्या ठेवी आहेत म्हणजे जे काही मॉर्गेज आहे ज्याच्यावरती तारण ठेवलेले आहेत त्याचे लिलाव करण्यापर्यंतचा तो सगळा विषय गेलेला होता. आणि याच्यामध्ये दादाजी भुसे साहेब यांच्या माध्यमातून मध्यंतरी एक मध्यस्थी करण्यात आलेली होती. हा विषय कुठेतरी सरकारकडे पाठपुरावा करण्यासंदर्भात विषय झालेला होता आणि या अनुषंगाने आता नाशिक, नागपूर आणि धाराशिव बीडची बँक तशीच आहे आपल्याला माहिती आहे, परंतु ना धाराशिवच्या आणि नाशिकच्या बँकेची कंडिशन ही अतिशय अतिशय खराब कंडिशन आहे. त्याच्यामुळे नाशिक, धाराशिव आणि नागपूर या तिन्ही बँकेंना शासकीय आठशे सत्तावीस कोटी रुपयाचं भागभांडवल आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर करण्यात आलेले आहे. साहजिकच नवीन कर्ज देणं असेल किंवा अडकलेले पैसे कुठेतरी निघणं असेल, अशा भानगडी ज्या आहेत त्या आता कुठेतरी मार्गी लागतील आणि बँकेला हा एक मोठा दिलासा आता याच्या माध्यमातून मिळणार आहे. ज्योतिर्लिंगाच्या विकासाला गती, भीमाशंकर, औंढा नागनाथ, घृष्णेश्वर या ज्योतिर्लिंगाच्या सर्वसमावेशक विकास आराखड्याबद्दल या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी भक्तासाठी दिलेल्या जाणाऱ्या सेवा सुविधाचा दर्जा आणि सुरक्षा प्रणाली उंचावण्यासाठी निर्णय घेण्यात आलेला आहे. दुसरा जो महत्त्वाचा निर्णय आहे तो म्हणजे हिंगोली जिल्ह्यातल्या दोन साठवण तलाव प्रकल्पांना आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये दिग्रस साठवण तलाव आणि सुकळी साठवण तलाव या दोन्ही साठवण तलावाला मंजुरी देण्यात आलेली आहे. साधारणपणे दिग्रस साठवण तलावाला नव्वद कोटी साठ लाख रुपयाच्या आसपासचा बजेट असणारे, निधी मंजूर असणार आहे. सहाशे तीन हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील डिंग्रस या ठिकाणी हा साठवण तलाव होणार आहे. मातीचं धरण आहे, लघु साठवण प्रकल्प आहे. सहाशे तीन हेक्टर जमीन याच्या माध्यमातून सिंचनाखाली येणार आहे. आणि सुकळी, सेनगाव तालुक्यातील सुकळी ठिकाणी जो लघु साठवण प्रकल्प होणार आहे मातीचं धरण, याच्यामधून सुद्धा सहाशे सत्याहत्तर हेक्टर शेतीला पाणी मिळणार आहे आणि एकशे चोवीस कोटी छत्तीस लाख रुपयाचं याच्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि दोन्ही प्रकल्पातून शेत जमिनीबरोबरच पिण्याच्या पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न सुद्धा या ठिकाणी सुटणार आहे. तर अशा प्रकारचे पाच महत्वाचे असे निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये महत्वाचं असं होतं तो म्हणजे अतिवृष्टी आणि रबीच्या अनुदानाच्या वाटपाच्या संदर्भातील गतिमान आणण्यासाठी कुठेतरी प्रयत्न करणं. तर याच्यामध्ये अतिशय मुद्देसूद मांडणी मदत व पुनर्वसन विभागाच्या मंत्री महोदयाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि सर्व स्तरावरून येत असलेल्या तक्रारी सुद्धा या ठिकाणी मांडण्यात आलेल्या आहेत. विषय आहे आता फार्मर आयडीचा. याच्यामध्ये फार्मर आयडीच्या आधारे शेतकऱ्यांना अनुदानं दिली जात आहेत. याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये फार्मर आयडीच्या आधारेच शेतकऱ्यांना अनुदान दिलं जात आहे. फार्मर आयडीचं पूर्णपणे वाटप झाल्यानंतरच शेतकऱ्यांची पुढची सामूहिक क्षेत्र असेल किंवा वारसाच्या नोंदी किंवा इतर जे काही फार्मर आयडी नसलेले शेतकरी त्यांची केवायसीच्या माध्यमातून अनुदानाच्या वितरणाची प्रक्रिया पुढे पार पाडली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे काही महत्वाचे असे अपडेट होते. ज्यांना कोणाला आज अनुदान आलं असेल त्यांचं अभिनंदन, ज्यांचे कुणाचे आले नसतील त्यांनी वाट पहा आणि ज्यांना कोणाला अतिवृष्टी आलेली नाही किंवा रबीचे आलेले नाही आणि आपल्याला येईल की नाही याच्याबद्दल काही शक्यता आहे त्यांनी तलाठी कार्यालयाशी संपर्क साधा. जर तुमच्या अनुदानाच्या यादीमध्ये नाव नसेल किंवा तुमची काही कागदपत्र वगैरे बाकी असतील तर तुम्हाला मागितली जातील आणि जर तुमचं भागच त्या अनुदानामध्ये नसेल तर मात्र मग तुम्हाला अनुदान मिळणार नाही. कमेंट जे असतील, ओके, धन्यवाद.